महिला आर्थिक विकास महामंडळ आणि राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँक अर्थात नाबार्ड सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय महिला स्वयंसहाय्यता बचत गट उत्पादित वस्तू व खाद्यपदार्थ यांचे जिल्हास्तरीय विक्री आणि प्रदर्शन वरुणको हायस्कूल, हरिभाई देवकरण प्रशालेजवळ, सोलापूर येथे 26 ते 28 जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक नितीन शेळके, माविमचे विभागीय व्यवसाय विकास सल्लागार सिद्धाराम माशाळे, जनरल मॅनेजर राजेश येल्दी, रेस्टीचे संचालक दीपक वाडेवाल, माविमचे जिल्हा समन्वयक अधिकारी सोमनाथ लामगुंडे आदी अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी महिला बचत गटाच्या विविध स्टॉलला भेटी दिल्या. यावेळी पालकमंत्री यांनी महिलांच्या सक्षमीकरण व बचत गटातील लघु व गृह उद्योग उभारणीबाबत महिला आर्थिक विकास महामंडळाचे कौतुक केले. दरम्यान, सोलापूर जिल्ह्यात विविध योजनेअंतर्गत स्थापन करण्यात आलेले 10,930 स्वयंसहाय्यता महिला बचत गट व 1,95,649 सभासद असून बचत गटांच्या चिरकालीन संस्था टिकण्याच्या दृष्टीने ग्रामीण भागात 22 लोकसंचलित साधन केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. नाबार्ड अंतर्गत बचत गटातील व एफपीसी अंतर्गत उत्पादन यांचा पण सहभाग असेल, असे माविमकडून सांगण्यात आले. जिल्हा नियोजन समितीमार्फत माविम स्थापित लोकसंचलित साधन केंद्रामधील कोविड-19मध्ये विधवा झालेल्या, परित्यक्ता, गरीब व गरजू महिलांना स्वयंरोजगारासाठी विक्री केंद्र वाटप करण्यात आले होते. या विक्री केंद्राचे व्यवसाय स्टार्टअप कॉस्ट 140 महिलांना धनादेश मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. माविम मार्फत चालवण्यात येणाऱ्या योजनांबाबत तसेच प्रस्तावित उपक्रम व प्रकल्प याबाबतचे नियोजनाविषयी माविमचे विभागीय व्यवसाय विकास सल्लागार सिद्धाराम माशाळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्ह्यातील बचत गटातील महिला व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शीला संगेबार, दीपाली अध्यापक, संतोष पाटील, राजकुमार पवार व तालुका स्टाफ यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समन्वय अधिकारी सोमनाथ लामगुंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सतीश भारती, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी यांनी केले.